सुट्टी मेकर
सुटला सेमी फायनल या मैदानाचा 4 सुटला आणि 4 मध्ये 7 गाड्या, 7 गाड्यांमध्ये धुळा उडायला लागला.
बैला बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणाला लागला. कोण होते चौथ्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र. अतिशय सुंदर काटा किर लढत झाली.
बऱ्याच दिवसानं मालकासाठी पळाला.
बैला बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणाला लागला होता. ड्रायव्हर बरोबर मालकाचा सुद्धा कस पणाला लागला होता.
बऱ्याच दिवस या ठिकाणी गुलाल हुलकावणी देत होता, मालक खचून गेला नाही. हा साध्य करून दाखवला आदतला.
आजच्या मैदानासाठी ज्यांचं अँब्युलन्स सौजन्य लाभलं ते आदरणीय श्री दत्ता सेठ कुंभारकर हे सुद्धा आजच्या मैदानावरती उपस्थित आले. आपलं सुद्धा संयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. आपणास विनंती, आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचे आणि स्थानापन्न व्हायचंय. त्याचबरोबर अँब्युलन्स सौजन्य आदरणीय दिलीप बाप्पा कटके ज्यांचं लाभलं त्यांचा सुद्धा या ठिकाणी मैदानावरती आगमन झालं. आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत. सेमी फायनल 4चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 4चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती झालेली गाडी मामाबाचे जुगलबंदी बिलारेवाडी कात्रज जय बजरंगबली प्रसन्न खैरे मामा वरवाडी या गाडीचा वखारी या गाडीचा 1 नंबराला विजय.